जरांगे यांचा सगळ्यात जवळचा सहकारी आणि विश्वासू श्रीराम कुरणकर यालाही पोलिसांनी घेतले ताब्यात. गेल्या अनेक वर्षांपासून कुरणकर हा जरांगेंसोबत काम करत होता. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे यांनी केलेल्या आवाहनानंतर जालना जिल्ह्यात आणि इतर ठिकाणी झालेले रास्ता रोको पाहता, तसेच काल दिनांक 25 रोजी मनोज जरांगे हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यावर जाण्यासाठी निघाले आहेत. त्या पार्श्वभूमीवर बीड, सोलापूर, जालना या महामार्गावर तसेच अंबड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात मराठा समाज जमा होण्याची शक्यता आहे. या संदर्भात जालन्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी माहिती घेऊन खात्री केली आहे. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी डॉक्टर कृष्णनाथ पांचाळ यांनी सोमवार दिनांक 26 म्हणजेच आज मध्यरात्री 1 वाजल्यापासून अंबड तालुक्यामध्ये संचारबंदी लागू केली आहे.
लढा घुमसान आजही लढवून मिळवू सन्मान, त्याचा आधार आरक्षण. घडू स्वराज्य घडवू नवा, घडवू स्वराज्य घडवू नवा. सोबत मराठ्यांचा खवा रदम असल रोखून लावा. सोबत मराठ्यांचा खवा रदम असल रोखून लावा. जाळा इतिहासाचे पान, मराठ्यांचा लढा घुमसान. आजही लढवून मिळवू सन्मान, त्याचा आधार आरक्षण. घडू स्वराज्य घडवू.